वारजे पोलीस स्टेशनला एक निवेदन देण्यात येत आहे. माँसाहेब कॅप संघटना महाराष्ट्र राज्य इथं पुणे जिल्हा अध्यक्ष माननीय मंगेश पाटील आलेले आहेत. या संदर्भात आपण यांच्याशी चर्चा करू की जे कॅब चालवतात, कॅब ड्रायव्हरला किंवा कॅब गाडी मालकांना व्यवस्थित दर दिले जात नाही आहेत. यांनी याच्या आधी पण बऱ्याच ठिकाणी या दराबद्दल चौकशी केलेली आहे. महाराष्ट्राच्या शासनाच्या नियमानुसार कुठलाही GR कुठलीही कंपनी फॉलो करत नाही आहे. या संदर्भात आपण जिल्हाध्यक्ष माननीय मंगेशजी काटकर यांच्याशी संवाद साधूया. सर बोला.
नमस्कार, मी मंगेश काटकर, पुणे जिल्हाध्यक्ष, माँसाहेब कॅब संस्था. तर मित्रांनो, आज आपण इथं आपल्या संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा सौ वर्षाताई शिंदे पाटील यांच्या नेतृत्वाखाली येत्या 4 सप्टेंबर रोजी जो आपला मोर्चा निघणार आहे त्या अनुषंगानं आज निवेदन देण्यासाठी वारजे माळवाडी या पोलीस स्टेशनला आपण इथं आलेलो आहोत. तर आपल्या ह्या सर्व कॅब चालकांच्या ज्या काही मागण्या आहेत, जे गेले 8-9 महिने झालं जे दर शासनानं डिक्लेअर केलेले आहेत.
काय मागण्या आहेत सर आपल्या?
आमच्या अशा मागण्या आहेत की ह्या ज्या ॲप बेस्ड ज्या कंपन्या आहेत, जसं की ओला, उबर, रॅपिडो, ओझो, इनड्राईव्ह, ह्या ज्या कंपन्या आहेत ह्या कंपन्यावरती शासनाचं कुठल्याही प्रकारचं नियंत्रण नाही आहे. आणि दुसरी गोष्ट की ह्या कंपन्या ज्या आहेत त्या भरमसाठ वारेमाप कमिशन कट करून ज्या काही जी काही रक्कम शिल्लक राहते त्या रकमेतून ह्या एकाही कॅब चालकाचं घर नाही, स्वतःचा खर्च भागत नाही आहे. आज अशी परिस्थिती आहे की कॅब चालक अशा अवस्थेत आहेत की आत्महत्या करण्यापर्यंत आज लोक पोहोचलेले आहेत. त्या अनुषंगानंच आज सगळ्या कॅब चालकांचं ज्या काही व्यथा आणि सगळ्या जे काय आहे त्यामुळं तो जो आता उद्रेक आहे तो आता बाहेर पडत आहे. त्यामुळं आम्ही आता हे मोर्चाचं नियोजन येत्या 4 सप्टेंबर रोजी केलेलं आहे.
मोर्चा कुठून कुठपर्यंत राहणार आणि कशा पद्धतीनं राहणार?
आमचा मोर्चा हा पुणे टू मुंबई मंत्रालय असा राहणार आहे, वाया एक्सप्रेस हायवे.
याच्या आधी ज्या काही कंपन्या आहेत यांना शासनानं काय GR काढला होता का?
ह्या कंपन्यांना जे दर लागू करण्यासंदर्भात जो खटवा समितीनं 1 जानेवारी 2024 रोजी जो GR काढलेला आहे त्याच्या बातम्यासुद्धा मला वाटते आपण बऱ्यापैकी लावलेल्या होत्या TVला की पर किलोमीटर 26 रुपये आणि त्याच्यानंतर जे काय असेल ते 25 रुपयेप्रमाणे जो काय GR आहे खटवा समितीचा, तर तो GR आपला जानेवारी महिन्यातच निघालेला आहे. परंतु ह्या मजूर झालेल्या कंपनीने अजूनपर्यंत लागू केलेला नाही आहे.
आता कंपन्या काय रेट देतात?
आता कंपन्या फक्त तुम्हाला सांगतो, या सर्व कॅब चालकांच्या हातात 8 ते 9 रुपये ह्या हिशोबाने आता रेट पडत आहेत पर किलोमीटरला.
फक्त
फक्त 8 ते 9 किलोमीटर. आज रिक्षाला 18 रुपये प्रमाणे चालू आहे रेट. आज रिक्षा आणि ह्या 10 लाखाच्या कॅब आहेत, तर ह्या कॅबमध्ये आणि रिक्षामध्ये काहीतरी फरक आहे ना. आज 18 रुपयाने रिक्षा चालू आहे आणि कॅब 8 ते 9 रुपयाने कॅब चालू आहे.
मित्रांनो, आपण ऐकले कॅब चालकांचे सर्व. आता या दृष्टिकोनातून महाराष्ट्र शासनाने ठोर निर्णय घेऊन यांचं काहीतरी करावं असे यांची मागणी आहे.